अमरावती महानगरपालिकेच्या वतीने प्लॅस्टिक जप्तीची कारवाई नियमितपणे सुरू असून आज अमरावती शहरातील जवाहरगेट परिसरात असलेल्या महानगरपालिका मार्केटमध्ये महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागाने विनो ट्रेडर्स नावाच्या दुकानाच्या गोडाऊनमध्ये धाड टाकून गोडाऊनमधील दहा टॅनपेक्षा अधिक प्लॅस्टिक जप्त केले यावेळी अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली तसेच जप्त करण्यात आलेल्या या गोडाऊनवर नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना महानगरपालिका अधिकाऱ्यांना दिल्या यावेळी बाजार परवाना विभागासह हो अतिक्रमण विभाग व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते महापालिकेचं जे जे वेळोवेळी आहे प्लॅस्टिक वापरू नका जे शासनाच्या नियमानुसार जे प्लॅस्टिक दिलेलं आहे एकशे वीशेपेक्षा कमी असलेलं प्लॅस्टिक वापरू नका या मी वेळोवेळी धाडी टाकत असतात वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकत असतो आज हे एक हे ट्रेडरचं आम्हाला माहिती कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे या ठिकाणी जे शासनाच्या नियमाच्यापेक्षा कमी मायक्रॉनचे जे प्लॅस्टिक आहे हे प्लॅस्टिकचं हे पूर्ण आप आपण पूर्ण हे पूर्णही आहे वरच्या याच्यावरतीसुद्धा हे केलेलं आहे आणि हे आम्ही आज पकडलेलं आहे हे आम्ही याच्यावरती नियमानुसार पुढची काढवायचं हो साधारणपणे हा एक दहा टनच्यापेक्षा जास्त माल असावा माझा आता ही आम्ही प्लास्टिक जप्त करणार होतो आणि पुढची कारवाई नियमानुसार करू एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपाली सह अनिल साखरकर